अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचे काल आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आंदोलन झाले. या आंदोलनासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मोठ्या संख्येने अंगणवाडी सेविका व मदतनीस भगिनी उपस्थित होत्या. तर या आंदोलनामध्ये सरकारने कोणकोणत्या मागण्या मंजूर केल्या याची सविस्तर माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्याआधी जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल आणि आमचे यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि घंटीच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. तर चला पाहूया अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या कालच्या आंदोलनामध्ये कोणत्या मागण्या मंजूर झाल्या. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची मुख्य मागणी म्हणजे ग्रॅज्युटी आणि पेन्शन हीच आहे. अनेक महिलांच्या संसाराचा गाडा हा अंगणवाडीच्या नोकरीवर चालतो. त्यामुळे अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस एकदा सेवानिवृत्त झाल्या की त्यांचे मानधन बंद होते. मानधन बंद झाल्यामुळे संसार चालवणे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना कठीण जात आहे. अनेक अंगणवाडी सेविका आणि मदतनीस पेन्शन आणि ग्रॅज्युटी कधी सुरू होईल याची आतुरतेने वाट पाहत आहेत. या हेतूनेच अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना पेन्शन आणि ग्रॅज्युटी कशी लवकरात लवकर मिळेल याचा प्रयत्न करत आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे या अधिवेशन व कार्यक्रमामध्ये व्यस्त असल्यामुळे त्यांची कृती समितीची भेट होऊ शकली नाही. यानंतर कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांनी महिला व बालविकास मंत्री यांचे सचिव अनुप कुमार यादव यांची भेट घेतली. या भेटीमध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या ग्रॅज्युटी आणि पेन्शनबाबत सकारात्मक चर्चा झालेली आहे. या चर्चेमध्ये अनुप कुमार यादव यांनी सांगितले की अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या पेन्शन व ग्रॅज्युटी प्रस्तावामध्ये काही त्रुटी होत्या, त्या दुरुस्त करून पुन्हा प्रशासनाकडे मंजुरीसाठी पाठवलेल्या आहेत. आमचा पाठपुरावा सुरू आहे. लवकरात लवकर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना पेन्शन व ग्रॅज्युटी दिली जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. यानंतर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या प्रोत्साहन भत्त्याच्या जाचक अटी शिथिल केल्या जातील असं देखील त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. तर अशा प्रकारे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मागण्यावर कालच्या मोर्चामध्ये सकारात्मक चर्चा झालेली आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा, म्हणजे या व्हिडिओची माहिती सर्वांना मिळणार आहे. आणि असेच अंगणवाडी विषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटीच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. धन्यवाद.